Amravati M I D C परिसरातील गोपी इंडस्ट्रीज या कारखान्यात मंगळवारी सकाळी भीषण दुर्घटना घडली. थिनरशी संबंधित केमिकलमध्ये अचानक स्फोट झाल्याने भीषण आग लागली. या दुर्घटनेत एक महिला कामगाराचा जागीच मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा स्फोट सकाळी सुमारे दहा वाजता झालाय. घटनेच्या वेळी कारखान्यात एकूण सात महिला कामगार काम करत होत्या. स्फोटानंतर कारखान्यात एकच गोंधळ उडाला. आगीच्या ज्वाळा आणि धुरामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच police व अग्निशमन दलाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाने तात्काळ कारवाई करत आगीवर नियंत्रण मिळवलं. पोलिसांनी परिसराची घेराबंदी करून बचाव व मदत कार्य राबवलंय. या घटनेत सहा महिला सुरक्षित असून एक महिला जखमी असून तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. प्राथमिक तपासात कारखान्यातील थिनर व केमिकलच्या प्रक्रियेदरम्यान हा स्फोट झाल्याचं समोर आलंय. मात्र स्फोटाचं नेमकं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवून सखोल तपास सुरू केलाय. तसेच कारखान्यातील सुरक्षा उपाययोजना व नियमांचे पालन झाले होते की नाही याचीही चौकशी केली जात आहे. या दुर्घटनेनंतर एमआयडीसी परिसरातील केमिकल कारखान्यांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले असून प्रशासनाने घटनेचा सविस्तर अहवाल मागवला आहे. पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. Bureau report, R C N news.